चला शेतकरी मित्रांनो, आता आपण तुम्हाला जी काही लाईव्ह आपण जी पोंगा भरणी करतो तर ती इथं करून दाखवत आहोत.
घेतो बादली.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलेलो आहे केळी या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं काम करण्यात येत असतं. दरवर्षी भरपूर सारे शेतकरी, ज्या शेतकऱ्यांना जास्तीचं उत्पन्न घ्यायचं आहे तर असे शेतकरी आपल्या केळी पिकामध्ये पोंगा भरणी तिथं करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, मी Patil Biotech कंपनीचा प्रतिनिधी विशाल शेंडगे सर्वप्रथम तुमचे चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि जर चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या YouTube channel येथे सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, मी एकंदरीत आज तुम्हाला एक म्हणजे शेतकऱ्यांना सोबतच आपण केळी पिकामध्ये जी काही पोंगा भरणी करत असतं भरपूर सारे शेतकरी, तर त्याच्या संदर्भात जाणून घेणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत एक शेतकरी. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार. वीरेंद्र दादाराव पाटील, राहणार सुकडी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
राहणार जिल्हा जळगाव, बरोबर. दादा, तुम्ही केळी पिकामध्ये पोंगा भरणी किती म्हणजे तुम्हाला केळी पिकाचा जो अनुभव आहे तो किती वर्षाचा आहे?
2007पासून.
2007 पासून तुम्ही केळी या पिकाची लागवड करता.
हो हो. नाही, माझ्या हातात आलं ते, अगोदर वडील करत होते.
तर ओके, म्हणजे तुम्हाला म्हणजे जन्मापासूनच तुमच्या इकडे भागामध्ये केळी पिकाची लागवड होते, बरोबर.
हो हो हो. केळी काय हो.
तर केळी पिकामध्ये जो पोंगा भरणी करतात तर ती का करतात बरं, म्हणजे नेमकं काय फायदा होतो त्याला?
दोन पेरातील अंतर वाढण्यासाठी.
म्हणजे इकडं तुम्ही दाखवू शकता लाईव्हमध्ये, इकडे
ह्या पेरातील अंतर वाढण्यासाठी करता ते.
म्हणजे जे दोन पानं आहेत शेतकरी मित्रांनो केळी पिकाचे, तर ती वाढण्यासाठी अजून नेमकं पोंगा भरणी केल्याने काय काय फायदा होतो?
हो हो. अन्नद्रव्य अपटेक, जमिनीत पडलेले अन्न फास्ट अपटेक होतात,
म्हणजे जमिनीतली जे अन्नद्रव्य आहेत तर ते फास्ट अपटेक होतात, त्याच्यासोबत पोंगा वगैरे सरळ निघतो.
सरळ निघतो.
अजून त्याच्यानंतर
पोंगा आणि व्हायरस यांच्यापेक्षा त्याची रोगप्रतिकार शक्ती जास्त वाढल्यामुळे रोगप्रतिकार त्याच्यामुळे
रोगप्रतिकारक शक्ती झाडाची वाढते. शेतकरी मित्रांनो, जो पोंगा आहे, आता काही म्हणजे काही झाडांचा केळी पिकामध्ये जो पोंगा आहे तर तो वाकडा तिकडे निघलेला आपल्याला कधी कधी पाहायला मिळतो. त्याच्यासोबतच दोन पेऱ्यातील म्हणजे दोन पानातील जे अंतर आहे तर ते वाढण्यासाठी म्हणजे वाढ चांगली होण्यासाठी आणि आपल्या केळी पिकामध्ये जे काही एकसारखा प्लॉट बनण्यासाठी आपण पोंगा भरणी करतो.
पानातील अंतर वाढ चांगली होते त्याच्यासाठी. हे अबक दुबक
आपलं हे जे काही फाउंडेशन, आपल्या केळी पिकामध्ये जे फाउंडेशन आहे तर ती तयार होण्याची प्रक्रिया आहे, बरोबर?
क्वालिटी आत्तापासून जर चांगली असली शेवटपर्यंत चांगली असते कापणीपर्यंत.
बरोबर. आता तुम्ही दादा ह्या वर्षी आपल्या केळी पिकाच्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी हे किती झाड आहेत दादा?
हे आहे झाड आमचे 4800.
4800 झाडाचा प्लॉट आहे, बरोबर.
हो.
तर तुम्ही यावर्षी केळी पिकामध्ये जी पोंगा भरणी करताय तर ती कशाची करताय?
बनाना पंडितनी करायची ह्यावर्षी, Patil बायोटेकचं प्रोडक्ट.
जी Patil Biotech कंपनीचं जे बनाना पंडित ही जी किट आहे, पोंगा भरणीची परिपूर्ण किट आहे, तर या याची करणार आहे.
हो.
चला तर आता आपण शेतकरी मित्रांनो लाईव्ह या व्हिडिओमध्ये समजून घेऊया कशा पद्धतीने आपण इथं जी पोंगा भरणी आहे तर ती करत आहोत. तर सोल्युशन या दादा इकडे.
तर आपल्या या किटमध्ये जे द्रावण आपण म्हणजे औषध आहेत वेगवेगळे, तर त्याचं आपण एकामध्ये द्रावण तयार करून घेऊ. शेतकरी मित्रांनो, ही जी एक किट आहे तर या एका किटमध्ये आपण बनाना पंडितच्या एका किटमध्ये आपण 100 लिटर पाणी तयार करून घेणं गरजेचं आहे. 100 लिटर पाणी ज्यावेळेस आपण तयार करतो तर 100 लिटर पाणी आपल्याला म्हणजे 1000 खोडासाठी म्हणजे 1000 केळीच्या झाडासाठी आपल्याला तिथं वापरायचं आहे. ज्यावेळेस आपण पोंगा भरणी करतो मित्रांनो, तर पोंगा भरणी करताना आपल्याला प्रत्येक झाडाच्या पोंग्यामध्ये कमीत कमी 100 मिली औषध बसल या हिशोबाने आपल्याला टाकायचं आहे.
याच्यात बी.
तर ही जी किट आहे तर ती आपण सरासरी 1000 झाडासाठी तिथं वापरू शकतो.
बरोबर.
करा दादा, याचं द्रावण तयार करून घ्या आपल्याला 100 लिटर पाण्यामध्ये. तर हे जे सेपरेट सोल्युशन आधी तयार करून घेत आहे आणि ही जी टाकी आहे तर हिच्यामध्ये आपण अर्धी टाकी भरलेली, ही 200 लिटरची टाकी आहे शेतकरी मित्रांनो.
ते घेतो साहेब. थांब थांब, कॅमेऱ्याकडे पाहत जाय रे.
याच्यामध्ये आपल्याला 100 लिटर ते जे द्रावण आहे तर ते आपलं तयार झालेलं पाहायला मिळणार आहे. हे काढून घ्या दादा, आपण हे जे औषध आहेत लिक्विड स्वरूपातले ते डायरेक्ट आपण टाकीमध्ये टाकून देऊ. दादा याई. तर प्रॉपर जे आपले घटक आहेत ह्या किटमध्ये येतात तर त्याचं प्रॉपर द्रावण बनवण्याचं इथं सध्या काम सुरू आहे मित्रांनो. प्रॉपर सोल्युशन म्हणजे जे प्रत्येक जे द्रावण म्हणजे घटक दिलेले आहेत आपल्या किटमध्ये तर ते टोटली वॉटर सोल्युबल आहेत, परंतु टाकीमध्ये एक खटी टाकल्यानंतर लवकर सोल्युबल होत नाही, त्याच्यामुळं इथं छोट्या बकेटमध्ये आपण ते सोल्युबलाइज करून घेण्याचा प्रयत्न करतोय लवकरात लवकर होण्यासाठी हाताने, कारण नंतर याच्यात टाकल्यानंतर आपल्याला काठीने मोठे हळावं लागलं असतं, त्याला टाईम जास्त जातो
हो हो, नाही ते हलवायचं पण पंप भरताना मग किंवा बकेट भरताना.
पंप भरताना. बरोबर. हे जे लिक्विड वगैरे होतं ते आपण डायरेक्ट टाकलंय. तर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता, जवळ या, डायरेक्ट टाकीत दाखव. इथं हे जे टाकीमध्ये आहे तर आपण 100 लिटर पाण्याचं एक द्रावण आपल्या जी काही बनाना किट आहे तर ही बनाना पंडित जी किट आहे तर तिचा इथं तयार करून घेतलेला आहे. बॉटल टाकून द्या खाली. तर आता हे जे द्रावण तयार झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, आता आपण डायरेक्ट बकेटमध्ये घेऊन पोंग्यामध्ये ओतणार आहे, बरोबर. एक बकेटमध्ये एक बकेट भरून घ्या आता आपल्याला.
मग गाण अर्जुन, मग ते एक बाटली असेल ते फोड.
मग घाण पाहिजे.
मोठी आहे का बाटली?
हां, आपल्याला म्हणजे एक 100
हेच घे ना.
हे घे ना आधी, हे काय.
मिली जे द्रावण आहे ते 100 मिली द्रावण एका एका झाडाला टाकायचं आहे.
तडून बी असते आपले पडेल ते याच्यापाशी काय रे बा, मग घे रे.
प्रॉपर जे बनाना पंडितजी किट आपण ज्यावेळेस पाण्यात टाकतो तर ती प्रॉपर आपल्याला ढवळून घेणं गरजेचं आहे, पूर्णपणे विरघळून घेणं गरजेचं आहे.
काढ एकदा बाल्टी भरून
ही छोटी भाडं नाही तर ही 500 मिलीची,
नाही, याच्यात हे 8-10 झाडं होता ना,
हां त्याच्यात जवळपास आपले 7-8 झाडं होऊन जाते.
8 झाडं होतील ना.
ठीक आहे, एक बकेटमध्ये घेतलं द्रावण. चला शेतकरी मित्रांनो, आता आपण तुम्हाला जी काही लाईव्ह आपण जी पोंगा भरणी करतो तर ती इथं करून दाखवत आहोत.
घेते बालटी, बालटी आत.
शेतकरी मित्रांनो, काही आता जर अशा पोंग्यांचा जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला जे द्रावण आहे तर ते डायरेक्ट ओतणं गरजेचं आहे. आता हे जे सरळ सरळ जे पोंगे दिसतात तर याच्यामध्ये आपण डायरेक्ट ओतू शकतो, तर याच्यामध्ये तुम्ही ओतून दाखवा.
थोडं थोडं त्यात 5-6 झाडं कर.
आपल्याला ह्या बॉटलमध्ये दादा ही जवळपास 700-800 मिलीची बॉटल, याच्यात आपल्याला 7 झाडं करायचे.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, जे केळीचा जो लाईव्ह पोंगा भरणी कशा पद्धतीने चालू आहे तर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता. एक सरळ ओळ घ्या ना, अशी सरळ ओळ घ्या.
असे सरळ घे, हे 2 तास सरळ घे.
तर आता काही पोंगे असे वाकडे असेल तर पोंग्यामध्ये न ओतता आपण डायरेक्ट इथं म्हणजे दोन बॅचामध्ये तिथं ओतू शकतोय मित्रांनो.
दोन बेच्यामध्ये 2 तास घे अर्जुन.
समजून एक सोय नाही घेणे.
नाही नाही, ते तर सकाळी टाकण्यात आहे ना आपल्याला.
एका झाडाला कमीत कमी आपल्याला 100 मिली हे जे द्रावण आहे तर ते तिथं लक्षात घ्या टाकणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत आपल्या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती, त्याच्यासोबतच जो काही आपला पोंगा आहे, आता इथं पहा तुम्ही कशा प्रकारे इथं वाकडा पोंगा निघलेला आहे, तर हा पोंगा चांगला सरळ निघतो. आणि दोन पानातलं जे केळी पिकामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, कधी कधी काय होतं आपल्या केळी पिकाची शेतकरी मित्रांनो जी वाढ आहे तर ती थांबून जाते आणि एकंदरीत जो दोन पानातील जे अंतर असतं मित्रांनो तर ते आपल्याला कमी निघालेलं तिथं पाहायला मिळतं. तर दोन पानातलं अंतर वाढवण्यासाठी, पोंगा लांब निघण्यासाठी, आपल्या केळी पिकाची जी चांगली वाढ होण्यासाठी आणि निश्चितच आपल्या महाराष्ट्रातले त्याच्यासोबत भारतातले लाखो शेतकरी जे आपल्या केळी पिकामध्ये पोंगा भरणी तिथं करतात. अजून तुम्हाला म्हणजे काही अनुभव आहे का पोंगा भरणीचा?
पोंगा भरण्याचा अनुभव आहेस ना की CMEचा काळ असतो, कमरेच्या वरे आल्यानंतर त्याचा हे कमी होतो इफेक्ट, त्याचा जो येणारा हे आहे तो कमी होतो ना, CMEचा कमी होतो.
बरोबर, CMEचा इफेक्ट पण कमी झालेला का ते पाहायला मिळतं.
हो,
आणि बऱ्यापैकी आता लागवड करून झाल्यानंतर किती दिवसाच्या आसपास पोंगा भरणी करायला पाहिजे दादा?
आता हे रोप लावला याला काय आम्ही 25 20 दिवसाच्या पर्यंत ड्रिचिंग असते ना, स्प्रे असता फक्त, त्याच्यानंतर पोंगा भरणी.
बरोबर, म्हणजे एक दोन ते म्हणजे 1-2 महिन्याच्या मध्ये करून घेतात पोंगा भरणी सरासरी
हो, 2-3 महिने, 3-3.5 महिन्यापर्यंत जोपर्यंत.
पर्यंत करू शकता.
हो,
आता हा जो आपला प्लॉट आहे हा किती दिवसाचा आहे?
आपला झाला आता हा प्लॉट आज 65 नाही कमी असेल तर 58-59 दिवसात झाला आज, 60 दिवसापर्यंत गेलेला आहे.
60 दिवसापर्यंत गेलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतामध्ये तिथं पोंगा भरणी करून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर निश्चितच Patil Biotech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा कधी तुम्ही केळी पिकाची पोंगा भरणी करताल तर त्यावेळेस तुम्हाला बनाना पंडित या किटचा अवश्य वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडलाय, धन्यवाद.